नमस्कार, मी आज गणपतीचे भजन सादर करीत आहे, तर ऐका. छान दिसते तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिसते तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. मनोभावे तुझे पूजन करते, दुःख हे क्षणात दूर करते. मनोभावे तुझे पूजन करते, दुःख हे क्षणात दूर करते. आनंदाला आज आली या भरती, तुझ्यामुळे ही पावन धरती. आनंदाला आली आज या भरती, तुझ्यामुळे पावन धरती. देवाचा पती तू गणपती, देवाचा पती तू गणपती, तूच हा एक नंबर, हा तूच हा एक नंबर. साऱ्या देवात हा एक नंबर, साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. माया तुच ही साऱ्यांना लावली, आम्हा कृपेची आहेस सावली. माया तुच रे साऱ्यांना लावली, आम्हा कृपेची आहेस सावली. या दुखाची वाट तू दावली, देव कृपा ही तुझ्यात दावली. या दुखाची वाट तू दावली, देव कृपा ही तुझ्यात दावली. ढोल ताशाच्या तालावर देव हलवी तो तंबर. ढोल ताशाच्या तालावर देव वाजवी तो तंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. छान दिसते तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. छान दिसते तुझी काया, शोभे पिवळा पितांबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात हाय सुंदर माझा गणपती एक नंबर.